ते आणि या करणोकरणी परिसलेल्या सामन्यांसाठी या ठिकाणी एक परदेशी क्रिकेटच्या चाहताही क्रिकेटच्या मैदानावरनं या संपूर्ण स्पर्धेचा आस्वाद लुटताना ती गोलंदाजी मार्कवर गोलंदाज सज्ज होतोय तो राहुल. समोर आहे तो गोपाळ स्ट्राईकला. ओव्हरपिच पद्धतीचा चेंडू, देखण्या असा फटका, चेंडूचा प्रवास नो मॅन्स लँड मध्ये डीप मिड विकेट. चेंडू खेळण्यासाठी तो अर्थातच तैनात असेल गोपाळ बटा स्ट्राईकला. यावेळी मात्र स्वतःसाठी जागा निर्माण करतोय गोपाळ बटा. चेंडूला या ठिकाणी सुरेखरित्या टोलावतोय. आखूड टप्प्याचा चेंडू, ताकद काहीशी कमी पडते. चेंडूचा प्रवास डीप मिड विकेटच्या दिशेने. एक धाव फलंदाज पूर्ण करतायत. डीप मिड विकेटला थोडंसं गलथान असं क्षेत्ररक्षण चुकी. साळगावकर वैयक्तिक 2 धावांवर केवळ 2 चेंडूंचा सामना करत खेळतोय. प्रजयची गोलंदाजी खेळण्यासाठी सज्ज. ओव्हरपिच पद्धतीचा चेंडू, यावेळी मात्र देखण्या फटका. No other better drive than रंगवलेली ही दिसते. आखूड टप्प्याचा चेंडू, स्क्वेअर ऑफ the wicket, एक देखण्या असा फटका. लेदर बॉल क्रिकेटची आठवण करून देणारा दोन क्षेत्ररक्षकांची अभेद्य भिंत. ओव्हरपिच पद्धतीचा चेंडू, याही वेळी सुरेख असा फटका. चेंडूचा प्रवास डीप एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेनं. यावेळी मात्र चित्त्याच्या चपळाईनं क्षेत्ररक्षक चेंडूवर पोहोचतोय. चेंडूची फेक हा नॉन टप्प्याचा चेंडू, स्क्वेअर ऑफ the wicket, देखण्या असा फटका. स्क्वेअर कटच्या फटक्यानं या ठिकाणी माजी खेळाडू गुंडप्पा विश्वनाथ यांची आठवण करून देणारा एक बहारदार डोळ्यांची पार. प्रगतीपथावर बिनबाद 34 धावा धावफलकावर. यावेळी मात्र स्वतःसाठी जागा निर्माण करतोय. त्यानंतर डीप कव्हर पॉईंटच्या दिशेनं जी भली मोठी दरी, ती दरी एका आणि स्ट्राईकला अनुभवाने परिपक्व असलेला गोपाळ बटा आपल्या समोर दिसतोय. पहिल्या चेंडूवर मोठा फटका, चेंडू निश्चितपणे जातोय तो सीमारेषेच्या पलीकडे चौकारासाठी. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज साई हा सज्ज. स्वतःसाठी जागा निर्माण करत फटका एक चित्र विचित्र शैलीने टोलवला जातोय आणि निश्चितपणे नजर चेंडूवर किती घट्ट बसली आहे बघा. हे प्रगतीपथावर ओव्हरपिच चेंडू, क्षेत्ररक्षण व्यूहरचना भेदत चेंडूचा प्रवास घडविला जातोय तो डीप लॉंग ऑन सीमारेषा पलीकडे गोलंदाजी करणाऱ्या संघाला, कारण अजूनपर्यंत एकही अवांतर धाव त्यांनी नोंदवली नाही. यावेळी क्षेत्ररक्षण व्यूहरचना भेदत चेंडू चौकारात परावर्तित होतोय व या चौकारानं वैयक्तिक हे धाव फलकावर झळकलं जातंय. टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी निश्चितपणे प्रतिसाद. बिनबाद 57 धावा धावफलकावर. परत एकदा साई गोलंदाजी मार्कवर सज्ज. यावेळी मात्र पहा किती कलात्मक फटका. स्लोवर वन पद्धतीचा वापर गोलंदाज कर. गोलंदाज प्रजय सज्ज होतोय. समोर आहे फलंदाज तो लतेश साळगावकर स्ट्राईकला. फुलटॉस पद्धतीचा चेंडू, यावेळी लतेश स्वतःचे हात खोलतोय. जी संधी मिळाली त्या संधीला सोन्यात पण अवांतर तर 58 धावा या गोपाळ भटाच्या. स्लोवर वन पद्धतीचा चेंडू, हवेमध्ये उत्तुंग असा फटका. यावेळी मात्र चेंडूचा प्रवास हा डीप मिड विकेट सीमा जिंकताना तब्बल 79 धावांची भागीदारी पहिल्या गड्यासाठी करताना दिसत आहेत. ओव्हरपिच पद्धतीचा चेंडूचा फटका, चेंडू ज्यावेळी टोलावला गेला, कोणतेही पंचांची स्पष्ट संदेश देताना मैदानावर दिसते. ओव्हरपिच चेंडू, मोठा फटका, चेंडू हवेत, चेंडूचा प्रवास सीमारेषेच्या पलीकडे षटकारासाठी. एकेरी धावेची आवश्यकता बांदेश्वर बांदा शिरोडा क्रिकेट संघाला. ओव्हरपिच चेंडू, मोठा फटका या ठिकाणी षटकारात परावर्तित होतोय आणि या षटकार गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. आकुर्ता चेंडू, मोठा फटका, या फटक्यानिशी शतकी भागीदारी पहिल्या गड्यासाठी झाल्याचे स्पष्ट संदेश मिळत आहेत. 6. परत एकदा ओव्हरपिच पद्धतीचा चेंडू, मोठा फटका, सरळ चेंडू षटकारात परावर्तित होतो. एक साध्य करण्याच्या प्रयत्नात लतेश साळगावकर खेळण्यासाठी सज्ज होतोय. आखूड टप्प्याचा चेंडू, हॅट्रिकची सुवर्ण संधी निश्चितपणे या ठिकाणी प्राप्त करत तब्बल 1000 गोलंदाजी मार्कवर सर्वेश गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होतोय तो लतेश साळगावकरला. ओव्हरपिच चेंडू, लतेशच्या बॅटमधनं आणखी एक मोठा फटका, सलग चौथा षटकार लतेश याच्या चेंडू हा अलगद अडकला जातोय. क्षेत्ररक्षण होतंय, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न यशस्वी होत लतेश साळगावकर वैयक्तिक अर्धशतक, स्वतःचं धावफलक 125 धावा धावफलकावर या झळकल्या जात आहेत. यावेळी सुरेख असा फटका, चेंडूचा प्रवास होतोय, पाहायचंय गडी बाद होतोय की नाही ते, मात्र सुदैवानं झेल सुटतो.